मैं घटूं, मेरे जीवन से महिमा तुझे मिले. यस प्रभु, धन्यवाद प्रभु. ओ रवा.
यावेळेस प्रीती उल्हास वराळे हिला देवासाठी, देवाच्या सेवेसाठी मी वेगळं करतो. देव जो बाप, देव जो पुत्र, देव जो पवित्र आत्म्याच्या नावाने ती देवाची सेविका आहे असं मी घोषित करतो. आमेन, आमेन, आमेन. टाळ्या वाजवूया. आणि यावेळेस हे ऑर्डिनेशन सर्टिफिकेट, दीक्षेचं सर्टिफिकेट मी तिला देऊन आणि एक घोषणा या ठिकाणी ती सेविका झालेली आहे याची घोषणा मी करतो. Thank you. दोन वडिलांच्या मध्ये एक मुलगी आहे, त्यामुळे सुरक्षित आहे. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. यावेळेस आपण प्रभूची प्रार्थना म्हणूया आणि शेवटचा आशीर्वाद घेऊया. या प्रभूची प्रार्थना. हे आमच्या स्वर्गातील बाप्पा.
पासून सोडू, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आता देव जो बाप, देव जो पुत्र, देव जो पवित्र आत्मा याचा सहवास, शांती, प्रीती याचा लाभ तुम्हा सर्वांबरोबर, देवाच्या सर्व प्रिय लेकरांबरोबर, विशेष करून नव्यानं दीक्षा पावलेली बहीण प्रीती हिच्याबरोबर आता आणि सदा सर्व काळ असो. God bless you.
Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus.
Thank you, Jesus. Hallelujah. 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 Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. धन्य येशू, धन्य येशू, धन्य येशू, धन्य येशू.
Thank you, Jesus. Amen, amen.
पाळक लोक सोडून. हालेलुया. हा, सभा संपलेली आहे. जेवणाची व्यवस्था आपली इकडं हॉलमध्ये केलेली आहे. तर मंडळींनी सगळ्यांनी तिथं हॉलमध्ये सगळ्यांनी जाऊ शकता. पाळक लोक पाठीमागं थोडं थांबतील.
फक्त पाळक.